आजचा जरासा विषय वेगळा होता, कारण आज उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथजी कोल्हापूरमध्ये आले होते, म्हणून आम्ही साहेबांच्या सोबत सभेला निघालो. जाताना आयडेंटिटी घालणं गरजेचं होतं, कारण व्ही आय पी एंट्री होती आपली. मग आम्ही सभेच्या ठिकाणी पोचलो. पोचल्या क्षणी पोलिसांचा बंदोबस्त बघितला काय कसा आहे. पोलिसांच्या सोबत चर्चा करून मग आम्ही सभेच्या ठिकाणी पोचलो. पोचलो, ग्राउंडवर जरा थोडा वेळ थांबलो, मग आत सभेच्या ठिकाणी गेलो. सभा चालू झाली.
और कहीं पर हमारी आस्था और सम्मान के प्रतीक विशालगढ़ जैसे किलों पर कब्जा करके।
सभा एकदम ओकेमध्ये झाली. परत आल्यानंतर मुलं जरा डीमार्टला जाऊया. डीमार्टला थोडी खरेदी केली. आत्ता वेळ होती रात्रीच्या सभेची. मग आम्ही रात्रीच्या सभेला पोहोचलो. सभेला पोहोचलो त्यावेळी महादेवाची आरती चालू होती. त्यावेळी साहेबांनी संपूर्ण सभाच थांबवली. आरती होऊन झाली. हिंदू धर्माचं एक चांगलं प्रतीक या ठिकाणी पाहायला मिळाले. त्यानंतर आम्ही गेलो दिंडीला. दिंडी साहेबांच्या हस्ते दिंडीची सुरुवात करण्यात आली. मग रात्रीची भूक लागली होती खूप, दहा वाजून गेले होते. मग आम्हाला जायचं होतं हॉटेलला जेवायला, म्हणून आम्ही महानगरपालिकेजवळ तुलसी हॉटेल म्हणून आहे त्या ठिकाणी आम्ही जेवायला गेलो. जेवण अतिशय उत्तम आणि एक एक नंबर क्वालिटीचं आहे. मला जायचं होतं घरला, कारण विषय खूप वेगळा होता. जरा बघाच तुम्ही काय विषय आहे.
गेलो आणि पी एम साहेबांचं नाव कुठे निघालं नाही.